नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण आषाढ महिन्यात बनवली जाणारी गोड गुळाची पुरी बनवणार आहोत. आषाढ महिन्यात प्रत्येक घरात आषाढ तळला जातो, त्यातीलच एक पदार्थ आहे ही गुळाची गोड पुरी. आज मी तुम्हाला गव्हाचे पीठ व गुळाचे योग्य प्रमाण किती घ्यावे जेणेकरून पुऱ्या छान गोड, खुसखुशीत व टम्म फुगलेल्या अशा होतील, याची अगदी साधी सोपी व परफेक्ट रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला गूळ विरघळून घ्यायचा आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये एक कप गूळ घेऊया. गूळ घेताना बारीक चिरून मी मोजून घेतला आहे. तर यानंतर यात मी अर्धा कप पाणी घातलं आहे. कोणत्याही वाटीने कपने तुम्ही मोजून घ्या, म्हणजे पीठसुद्धा त्याच वाटी किंवा कपने मोजून घेता येईल. आता गॅस ऑन करून गूळ विरघळून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून चमच्याने सतत हलवत गूळ विरघळून घ्यायचा आहे. गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे, त्याचा पाक बनवायचा नाही. त्यामुळे गूळ विरघळेपर्यंत तीन ते चार मिनिटे गॅस चालू ठेवायचा आहे. तर हे पहा, गूळ व्यवस्थित असा विरघळून घेतला आहे. यानंतर हे गुळाचे पाणी पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. गुळाचे पाणी थंड होईपर्यंत आपण पुढची तयारी करूया. एका परातीमध्ये गव्हाचे पीठ मोजून घेऊया. इथे मी अडीच कप गव्हाचे पीठ घेत आहे. रोजचं जे चपातीचं पीठ असतं तेच घेतलं आहे. ज्या कपने आपण गूळ मोजून घेतला होता त्याच कपने मी पीठसुद्धा मोजून घेतलं आहे. पीठ भरताना अगदी दाबून भरायचं नाही किंवा जास्त सैल भरायचं नाही, अगदी हलक्या हाताने पीठ दाबून भरायचं आहे. यानंतर यामध्ये घालूया पाव कप बारीक रवा. इथे मी बारीक रव्याचा वापर केला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरमधून फिरवून घ्या. आता यानंतर यात चिमूटभर मीठ घालूया. कोणत्याही गोडाच्या पदार्थात चिमूटभर मिठामुळे त्याची चव वाढते. त्याचबरोबर इथे मी दीड चमचा बडीशेप, जायफळ व वेलचीची पावडर घालत आहे. मी एक चमचा बडीशेप, थोडंसं जायफळ, एक वेलची मिक्सरमधून फिरवून त्याची पावडर बनवली आहे. पीठ थोडंसं मिक्स करून घेऊया. यानंतर यात पाव कप तेलाचं मोहन घालत आहे. तेल मी गरम केलेलं नाही, तसंच वापरलं आहे. आता हे तेल हाताने पिठाला व्यवस्थित असं चोळून घेणार आहोत, म्हणजे तेल पिठाला चांगलं लागलं जातं आणि पीठ एकसारखं भिजलं जातं. तर तेलाचे प्रमाण परफेक्ट आहे की नाही हे समजण्यासाठी पिठाचा मुटका करून बघायचा. तो व्यवस्थित बांधला गेला की समजायचं तेलाचं मोहन परफेक्ट आहे. यानंतर पीठ भिजवून घेऊया. तर इथे गुळाचे पाणीसुद्धा थंड झाले आहे. आता थोडं थोडं गुळाचं पाणी घालून पीठ मळून घेऊया.
तर मी परफेक्ट प्रमाणात गूळ घेतला आहे, पण गूळ विरघळण्यासाठी गरजेपेक्षा थोडं कमी पाणी वापरलं आहे, जेणेकरून संपूर्ण गूळ वापरता येईल. बऱ्याच वेळा गव्हाच्या पिठाच्या क्वालिटीनुसार पाणी कमी अधिक लागू शकतं, तर सुरुवातीला मी हे गुळाचं पाणी वापरणार आहे व गरज लागल्यास थोडंसं पाणी वापरून ही कणिक मळून घेणार आहे, जेणेकरून पुऱ्या परफेक्ट अशा तयार होतील. गूळ व पिठाचे योग्य प्रमाण घेतले तर पुऱ्या छान गोड होतात. हे पहा, इथे मी थोडंसं पाणी वापरून हे पीठ छान असं घट्टसर मळून घेतलं आहे. नेहमीच्या चपातीच्या पिठापेक्षा थोडं घट्ट पीठ मळायचं आहे. तर हे पहा, कणिक छान अशी सॉफ्ट मळून घेतली आहे. याला पंधरा मिनिटे झाकून ठेवूया, म्हणजे रवा छान भिजतो व फुलतो. तर हे पहा, पंधरा मिनिटे झाली आहेत, रवा छान भिजला आहे, कणिकसुद्धा छान अशी सॉफ्ट झाली आहे. आता या पिठाला थोडंसं तेल लावून पीठ मळून घेऊया. तुम्ही पाहू शकताय छान मऊ अशी कणिक तयार झाली आहे. आता यानंतर या पिठाचे गोळे बनवून घेऊया. आपण चपातीला गोळे बनवतो त्यापेक्षा थोडा मोठा गोळा बनवायचा आहे. तुम्ही लहान गोळे बनवून एक एक पुरीसुद्धा लाटू शकताय. तर हे पहा, इथे मी सर्व गोळे बनवून घेतले आहेत. आता याच्या पुऱ्या बनवून घेऊया. त्यासाठी या गोळ्याची चपाती लाटून घेऊया. गरज असल्यास याला थोडंसं तेल लावून घ्या. नेहमीची चपाती लाटतो त्यापेक्षा थोडी जाडसर चपाती लाटायची आहे. तुम्ही लहान गोळे बनवून एक एक पुरीसुद्धा लाटू शकताय, पण ही पद्धत थोडी सोपी आहे व यामुळे एकसारख्या पुऱ्या तयार होतात. तर हे पहा, इथे मी जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ नाही अशी चपाती लाटून घेतली आहे. आता तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये पुऱ्या कट करून घ्या. इथे मी मध्यम आकाराची ही वाटी वापरली आहे. तुम्ही तुम्हाला हवा असणाऱ्या आकारामध्ये या पुऱ्या कट करून घ्या. तर हे पहा, आपल्या पुऱ्या तयार झाल्या आहेत. पुऱ्या अशा थोड्या जाडच ठेवल्या आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या तयार करून घेतल्या आहेत. या अशा थोड्या जाडसर अशा पुऱ्या बनवल्या आहेत. आता यानंतर या पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्या तळण्यासाठी कढईमध्ये तेल चांगलं मध्यम आचेवरती गरम करूया. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम थोडी कमी करून यात एका वेळेला तीन चार पुऱ्या घालून त्या तळून घेऊया.
तुम्ही कढईत जेवढ्या पुऱ्या मावतील तेवढ्याच टाका, नाहीतर पुऱ्या छान फुगत नाहीत. तर हे पहा, सर्व पुऱ्या तेलात टाकताच छान टम्म अशा फुगत आहेत. या पुऱ्या तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर हे पहा, दोन्ही बाजूने पुऱ्या छान खमंग सोनेरी होईपर्यंत तळायच्या आहेत. अगदी परफेक्ट अशा खुसखुशीत पुऱ्या तर अगदी परफेक्ट अशा खुसखुशीत पुऱ्या तयार होत आहेत. या पुऱ्या छान ब्राऊन रंग येईपर्यंत तळायच्या आहेत, यामुळे त्या छान खुसखुशीत अशा होतात. तर पुऱ्या तळून घेतल्यानंतर एक एक करून पुऱ्या मी काढून घेत आहे. तर याच पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकताय, पुऱ्या तेलात टाकताच छान टम्म अशा फुगत आहेत. पुऱ्यांचा रंग तर फारच छान येत आहे. सगळ्या पुऱ्या इथे मी तळून घेतल्या आहेत. तर तयार आहेत आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून पुऱ्या, अगदी योग्य आणि परफेक्ट प्रमाणात. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.